Ram Krishna Hari. श्रोते हो, varkari sampraday चा हा अनमोल ठेवा जगद्गुरु तुकोबारायांचा हा दिव्य उपदेश आज आपण प्रवचन शैलीत मांडणार आहोत. अंतकरणामध्ये भक्तीचा ओलावा आणि विचारांमध्ये शुद्धता घेऊन या विवेचनाचा आनंद घेऊया. कष्टाचं फळच मिळत नाहीये, मनात सतत अशांती आहे, मग एकदा तपासा तुमच्या कर्माचं बीज शुद्ध आहे का? लोक फळाची आशा करतात, पण तुकोबा म्हणतात आधी बीजाची काळजी घ्या. कसं? चला जाणून घेऊया. संसारात सुख मिळत नाही, मग एकदा तुमचं बीज तपासा. बाभळीचं बी पेरून आंब्याची अपेक्षा करताय कशाला? चला तर अभंग अनुभवूया. अभंग असा आहे: शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी, मुखी अमृताची वाणी देह देवाचे कारणी, सर्वांग निर्मळ चित्त जैसे गंगाजळ, तुका म्हणे जाती तापदर्शने विश्रांती. मुखी अमृताची वाणी देह देवाचे कारणी. अभंगाचा थोडक्यात सरळ अर्थ असा आहे, महाराज म्हणतात जर पाया बीज शुद्ध असेल तर त्यातून निर्माण होणारे फळ हे रसाळ आणि सुंदरच असते. ज्याची वाणी गोड आहे आणि जो परोपकारासाठी झिजतो त्याचं मन गंगेसारखं निर्मळ असतं. अशा सात्विक व्यक्तीच्या केवळ दर्शनानेच मनातील सर्व संताप दूर होऊन शांती मिळते. भक्तांनो, जीवनाचे हे अमृत तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा आणि गरजूंपर्यंत शेअर करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये विठ्ठल नामासह नक्की नोंदवा आणि हो, कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका मात्र. चला तर आपण आता प्रत्येक चरणानुसार अभंगाचं विवेचन बघूया. पहिलं चरण आहे शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. श्रोते हो, तुकोबाराय पहिल्या चरणात जगाचा सर्वात मोठा कार्यसिद्धांत सांगतात, Law of cause and effect. शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. शेतकरी जमिनीत काय पेरतो यावर त्याची सुगी अवलंबून असते. पण हे फक्त शेतीला लागू नाही बरं, तर ते आपल्या संसार शेतीला सुद्धा लागू आहे. भाविकांनो, तुकोबांचा हा अभंग केवळ शेतीबद्दल नाही, तर तो आपल्या जीवन शेतीबद्दल आहे. आपण म्हणतो मी इतकं राबलो पण पदरात काहीच पडलं नाही. पण महाराज विचारतात, बाबा रे, तू जे पेरलं होतंस ते बीज कसं होतं? महाराज एका अभंगात आपल्यालाच प्रश्न विचारतात, बीज पेरोनी या तेची घ्यावे फळ, डोरलीसी केड कैसे लागे.
महाराज म्हणतात, आपण जे पेरलं तेच उगवते ना. जर आपण डोरल्या वांग्यांची लागवड केली आणि त्या झाडाकडून केळी लागावी हे कसं शक्य आहे हो? नाही ना. त्याचप्रमाणे आपल्या कर्माचं बीज जर शुद्ध नसेल तर संसारातील फळसुद्धा कडूच येईल. आपल्या प्रत्येक कृतीचा उगम हा आपल्या विचारात असतो. विचार हे बीज आहे आणि कृती हे त्याचं फळ आहे. जर मनात स्वार्थ, लोभ किंवा दुसऱ्याचं नुकसान करून घेण्याची वृत्ती असेल तर ते बीज अशुद्ध झालं. उदाहरणादाखल, अनेकदा स्त्रियांच्या मनात विचार येतो की पतीच्या पैशावर माझा पूर्ण हक्क आहे, तो पैसा मी माझ्या माहेरसाठी किंवा स्वतःच्या चैनीसाठी चोरून वापरला तर काय बिघडतं? इथे हेतूमध्ये चोरी आणि अविश्वास हे बीज आहे. तुकोबा म्हणतात, जर बीजच अशुद्ध असेल तर त्यातून मिळणारे सुख रसाळ असूच शकत नाही, ते कधीतरी कडू फळ देणारच. हेच सूत्र आपल्याला संसाराला लागू होतं. प्रेक्षकांपैकी अनेकांनी प्रश्न विचारला होता की पतीच्या पैशाची इच्छा धरण्यात काय गैर आहे, किंवा अनैतिक मार्गाने मिळवलेला पैसा मुलाबाळांसाठी वापरला तर चालतो का? महाराज म्हणतात, बीज शुद्ध हवं. इथे बीज म्हणजे केवळ जन्म देणारे आईवडील नाहीत, तर बीज म्हणजे तुमचे विचार आणि तुमच्या कमाईचा मार्ग, उपजीविका. आधुनिक मानसशास्त्र सांगतं की जेव्हा आपण अनैतिक मार्गाने काही मिळवतो तेव्हा आपल्या सुप्त मनात, सबकॉन्शियस माइंड, अपराधाची भावना घर करते. ही भावना आपल्या आरोग्यावर, झोपेवर आणि नात्यावर परिणाम करते. हेच ते अशुद्ध बीजाचं कडू फळ आहे. जर घरामध्ये येणारा पैसा भ्रष्टाचाराचा असेल, कुणाला तरी फसवून मिळवलेला असेल किंवा पतीच्या कष्टाचा पैसा पत्नीने चुकीच्या मार्गाने वापरला असेल तर अशुद्ध बीज झालं. अशा अन्नावर वाढलेली मुलं म्हणजेच फळ कधीच सुसंस्कारी आणि गुणवान होत नाहीत. शास्त्र सांगतं, अन्न तसे मन. जर बीजच अशुद्ध असेल तर फळ कडूच येणार. संत ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वरीत सांगतात, जैसे पेरले तैसे उगे, या बोला नाही वा उगे. जे पेराल तेच उगवेल. जर घरामध्ये लबाडीने पैसा आणला किंवा पतीला फसवून पैसा मिळवला तर त्या पैशातून येणारी संतती म्हणजेच फळ सुद्धा गुणी निपजणार नाही. अशुद्ध अन्नाचे संस्कार मुलांच्या मनावर होतात. म्हणून भगिनींनो, पतीच्या पैशांचा मोह धरण्यापेक्षा तो पैसा नीतीने घरात येईल आणि त्याचा विनियोग शुद्ध कारणासाठी होईल याची काळजी घ्या. तुमचं घर हे शुद्ध बीज असेल तर तुमच्या पोटी रसाळ फळं म्हणजे गुणी मुलं जन्माला येतील.
पहिल्या चरणाच्या उत्तरार्धात महाराज म्हणतात, फळे रसाळ गोमटी. जेव्हा कर्म शुद्ध असतं तेव्हा त्याचं फळ केवळ मिळतं असं नाही, तर ते रसाळ आणि गोमटी म्हणजे सुंदर असतं. कष्टाने आणि इमानदारीने मिळवलेला एक रुपया हा भ्रष्टाचाराने मिळवलेल्या लाखापेक्षा जास्त समाधान देतो. प्रेक्षकांनो, तुम्ही कधी अनुभवला आहे का, जेव्हा तुम्ही एखाद्याची निस्वार्थ मदत करता तेव्हा मनाला जी शांतता मिळते तेच रसाळ फळ आहे. पैशाचा विचार करताना जर तो पैसा कुटुंबाच्या कल्याणासाठी आणि पारदर्शकतेने वापरला गेला तर त्यातून घरात जे सौख्य नांदतं त्याला तोड नाही. नीती म्हणजे काय? जे कर्म करताना आपल्याला कोणापासून काही लपवावं लागत नाही ते नीतीचं कर्म. भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्णच म्हणतात, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. पण तुकोबा इथे एक पाऊल पुढे जातात. ते म्हणतात, तू फळाची काळजी सोडून दे, तू फक्त बीजाची, कर्माच्या शुद्धतेची काळजी घे. फळ तर निसर्ग नियमानुसार रसाळच येणार. आजच्या काळात लोकांना इन्स्टंट रिझल्ट हवा असतो, शॉर्टकटने पैसे कमवायचे असतात. पण शॉर्टकटचं फळ दिसायला आकर्षक असतं, चवीला मात्र विषारी असतं. ज्याप्रमाणे कृत्रिम खतं वापरून वाढलेली फळं शरीराला घातक असतात, तसंच अनैतिक मार्गाने मिळवलेलं यश कुटुंबाचा नाश करतं. दुसरं चरण आहे, मुखी अमृताची वाणी देह देवाचे कारणी. दुसऱ्या चरणात महाराज म्हणतात, मुखी अमृताची वाणी देह देवाचे कारणी. बी शुद्ध असेल तर त्या झाडाची फुलं सुगंधीच असणार. माणसाच्या अंतःकरणाची शुद्धता त्याच्या वाणीतून कळते. श्रोते हो, आपण तासन तास देवाचे भजन करतो, पण उठल्यावर शेजाऱ्याशी किंवा घरातील माणसांशी मात्र विषासारखं बोलतो. तुकोबा म्हणतात, हे शुद्धतेचं लक्षण नाही. अमृत म्हणजे काय? जे पिल्यावर माणूस अमर होतो. असंच आपली वाणी जशी कशी असावी की समोरच्याच्या मरगळलेला जीव जागा झाला पाहिजे. विश्वमाऊली श्री संत ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात, माणसांचे बोलणे कसे असावे? साच आणि मवाळ, मितुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. माणसाने बोलताना सत्य बोलावं, मवाळ बोलावं, मितुले म्हणजे थोडक्यात बोलावं आणि गोड बोलावं, की ते शब्दच साक्षात अमृत होतील. संसारात अनेकदा पैशावरून किंवा हक्कावरून कडाक्याची भांडणं होतात. अशा वेळी जर आपली वाणी गोड असेल तर अर्ध्या समस्या तिथेच मिटतात. या उलट जगात काही माणसं अशी आढळतात, जसे एकनाथ महाराज आपल्या हरिपाठात म्हणतात, न जायची ताठा नित्य खटाटोप, मंडुकी वटवट तैसे तेगा.
या माणसांचा ताठा खूप असतो आणि ते कायम बेडकासारखे डराव डराव करत असतात. त्यांना समजावण्याच्या नादात लागू नये, व्यर्थ आपली वाचा शिनवू नये. समर्थ रामदासांचं एक प्रमाण आहे. समर्थ म्हणतात, बोलणे सांडूनी चालणे तेची मानिजे शहाणे. पण त्याही आधी समर्थांनी सांगितलंय, शब्दे विन संवादू तोचे अनुभवाचा बोधू. पण व्यवहारात बोलणं महत्त्वाचं आहे, म्हणून मृदू आणि रसाळ बोलणं ही शुद्ध अंतःकरणाची पहिली साक्ष आहे. देह देवाचे कारणी याचा अर्थ असा नाही की तुम्ही घरदार सोडून जंगलात जावं. आपला हा देह ईश्वराने दिलेली अमानत आहे. तो देह कोणाच्या तरी उपयोगी पडला पाहिजे. जो माणूस दुसऱ्याचं दुःख पाहून गहिवरतो आणि मदतीसाठी हात पुढे करतो त्याचा देह देवाच्या कारणी लागतो. जेव्हा तुम्ही कुटुंबाची सेवा निस्वार्थपणे करता तेव्हा तो विठ्ठलाची सेवाच असते. आपल्या कर्मात मीपणा नसावा, तर हा देह देवाचा आहे हा भाव असावा. आणि त्याचं जाणं जर निश्चितच आहे तर तो देह सत्कारणे झिजवावा. महाराज एका ठिकाणी म्हणतात, ज्यासी अपंगता नाही त्यासी धरी जो हृदयी, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. अडलेल्या नडलेल्या अशा लोकांची सेवा हीच खरी ईश्वर सेवा आहे आणि ही ती केली तरच देह देह देवाचे कारणी आहे असं आपल्याला म्हणता येईल. आता आपण चौथ्या चरणाकडे जाऊया. चौथ्या चरणात महाराज म्हणतात, सर्वांग निर्मळ चित्त जैसे गंगाजळ. ही अवस्था साधुत्वाची आहे, पण ती प्रत्येक गृहस्थाने साध्य करण्यासारखी आहे. निर्मळ असणं म्हणजे काय? आपण दररोज शरीराला साबण लावून आंघोळ करतो, पण मनाचं काय? मनामध्ये साठलेला लोभ, क्रोध आणि हेवादावा कसा धुवायचा? महाराज एका अभंगात सांगतात, नाही निर्मळ जीवन काय करील साबण. साबणाने कदाचित अंग स्वच्छ होईल, पण निर्मळ होणार नाही. निर्मळतेसाठी मल आणि विक्षेप हे दोष जावे लागतात. महाराज गंगेचं उदाहरण देतात. गंगा नदी ही स्वतःला कधीच अशुद्ध होऊ देत नाही. तिच्यात नाल्याचं पाणी मिळो किंवा कोळसा पडो, ती प्रवाही राहते आणि सर्वांना शुद्ध करते. आपलं चित्त, माइंड जसं प्रवाही आणि पवित्र असायला हवं. श्री संत ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरीमध्ये गंगेचा उल्लेख करताना सांगतात, फेडीत पापताप पोखीत तिरीचे पादप समुद्रा जायाप गंगे जैसे. एखादी नदी जशी लोकांचे पाप ताप हरण करत आणि त्याच्या किनाऱ्यावरील गावांना समृद्ध करत प्रसंगी गटार गंगेला पोटामध्ये घेत समुद्रात विलीन होते, त्याप्रमाणे माणसाचं जीवन असावं आणि हेच खरं निर्मळत्व आहे.
योगशास्त्र सांगतं की जेव्हा मनामध्ये राग द्वेष नसतो तेव्हा मनुष्याचं ऑरो अत्यंत तेजस्वी होतो, ज्याला आपण निर्मळता म्हणतो. व्यवहारात अनेकदा आपल्याला लोकांचे वाईट अनुभव येतात, फसवणूक होते. अशा वेळी मनात सुडाची भावना येते. पण तुकोबा म्हणतात, मन गंगेसारखं ठेवा. कुणी काहीही केलं तरी तुम्ही तुमची शुद्धता सोडू नका. संत एकनाथ महाराज एकदा गंगेवर आंघोळ करून येत होते. एका यवनाने त्यांच्यावर थुंकलं. नाथ पुन्हा आंघोळीला गेले. असं एकशे आठ वेळा घडलं, पण नाथांनी राग धरला नाही. शेवटी तो माणूस पाया पडला. याला म्हणतात चित्त जैसे गंगाजळ. संसारातही पती पत्नीचे एकमेकांचे दोष पोटात घालून मन निर्मळ ठेवलं तरच त्या घरात सुख टिकतं. पारदर्शकता हा शुद्धतेचा पाया आहे. शेवटच्या चरणात तुकोबा फलश्रुती सांगतात, तुका म्हणे जाती ताप दर्शने विश्रांती. जो मनुष्य विचाराने, वाणीने आणि कर्माने शुद्ध असतो ना, त्यांच्या संपर्कात येताच इतरांची दुःख दूर होतात. माणसाच्या जीवनात त्रिविध ताप आहेत, आध्यात्मिक, अधिभौतिक आणि अधिदैविक. सोप्या भाषेत सांगायचं तर मानसिक चिंता, शारीरिक आजार आणि परिस्थितीचे चट. आज आपण पाहतो माणसाकडे सगळं आहे पण विश्रांती नाही. रात्रभर झोप लागत नाही, मनात विचारांचं चक्र सुरू असतं. हे कशामुळे? कारण आपण आपल्या बीजामध्ये कुठेतरी अशुद्धता आहे. जेव्हा आपण एखादा सात्विक माणसाला भेटतो तेव्हा आपल्याला शांत वाटतं. का? कारण त्या माणसाने त्याचं बीज शुद्ध केलं आहे. तुकोबा म्हणतात, अशा माणसाच्या जातीला, स्वभावाला शरण गेलं की जीवनातील सर्व ताप शमतात. महाराज आपल्या एका अभंगात सांगतात, पाप ताप दैन्य जाय उठाउठी, झाली या भेटी हरिदासांची. किंवा श्री शांती ब्रह्म एकनाथ महाराज सुद्धा याच आशयाचे वर्णन करतात. त्रिविध तापाची झाली बोळवण, देखिल्या चरण वैष्णवांचे. या तिन्ही चरणात सांगितलेल्या आशयाप्रमाणे ज्या माणसाचे आचरण असते त्याचे नुसते दर्शन झाले आपले पाप ताप निघून जातात, म्हणजे त्रिविध ताप शांत होतात. श्री संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, दर्शने प्रशस्ती पुण्यपुरुष. अशा पुण्यवान महात्म्याचे दर्शन जरी झाले तरी आपल्याला विश्रांती मिळते आणि शांत वाटायला लागते. आणि ते कोण असतील तर ते फक्त संत आहेत. मग ते आपल्याला कुठे भेटतील तर ते ग्रंथरूपाने आपल्या घराघरात आहेत. या ग्रंथाचे वाचन, मनन, चिंतन केल्यास आपल्यालाही ही अवस्था प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. हाच या अभंगाचा खरा आशय आहे, परंतु या व्यतिरिक्तही संतांना अभिप्रेत अर्थ असू शकतो. मी माझ्या अल्पमतीप्रमाणे हे विवेचन केले आहे. असेच असेल असा माझा दावा नाही. यात जे काही आहे ते माझ्या श्री गुरूंची कृपा आहे. काही चुकलं असेल तर तो माझ्या मतीचा दोष असून नवीन अभंग चिंतनात जरूर सुधारणा करेल.
तसेच आपण मायबाप श्रोते समजून घ्याल अशी मी अपेक्षा करतो. श्रोते हो, आजच्या या निरूपणात आपण हेच शिकलो की जीवनाचं फळ जर गोड हवं असेल तर कर्माचं बीज शुद्ध ठेवा, नीतीने आणि पारदर्शकतेने वापरा. मुखात देवाचं नाव आणि हातात सेवा असू द्या. तुमचं चित्त गंगेसारखं निर्मळ करा, मग बघा तुमच्या जीवनात शांतीच शांती असेल. हीच खरी तुकोबांची शिकवण आहे. आजच्या या अमृतमयी विवेचनाचा समारोप करताना अंतःकरण भरून येत आहे. जगद्गुरु तुकोबारायांचा हा अभंग केवळ चार ओळी नाहीत, तर तो आपल्या जीवनाचा मॅन्युफॅक्चरिंग मॅन्युअल आहे. आपण जीवनात सुखाच्या मागे धावतोय, पण ते सुख रसाळ का नसतं? कारण आपण झाडांच्या फांद्यांवर, फळावर काम करतोय, पण मुळाकडे, बीजाकडे दुर्लक्ष करतोय. महाराज सांगतात, जर तुमची वृत्ती शुद्ध असेल, तुमची भक्ती निस्वार्थ असेल आणि तुमचा व्यवहार नीतीचा असेल, तर जगातील कोणतीही शक्ती तुम्हाला सुखी होण्यापासून रोखू शकत नाही. लक्षात ठेवा, आपण जे जगात देतो तेच कैक पटीने आपल्याकडे परत येतं. जर तुम्ही कुणाचं मन दुखावून पैसा मिळवला असेल तर तो पैसा घरात शांती आणू शकणार नाही. पण जर तुम्ही कष्टाचा एक रुपया जरी घरात आणला तर त्या एका रुपयाची बरकत तुमच्या सात पिढ्यांना पुरेल. आजपासून संकल्प करूया, आपण बीज, विचार आणि कर्म आपण गंगेसारखं निर्मळ ठेवू. जेव्हा आपलं चित्त शुद्ध होईल तेव्हा आपल्याला मंदिरात जाण्याची गरज उरणार नाही, कारण पांडुरंग स्वतः आपल्या हृदयात येऊन बसेल. हीच ती विश्रांती आहे जिच्याबद्दल तुकोबा बोलतात. श्रोतेहो, varkari संप्रदायाचा हाच शुद्ध विचार, संतांची हीच अमोघवाणी आणि कर्माचा हा दिव्य मार्ग घराघरात पोचवण्यासाठी आम्ही Tuka Jhalase kalas या चॅनलच्या माध्यमातून जगद्गुरु तुकोबारायांचे अभंग संपूर्ण जगापर्यंत पोहोचवावे हीच आशा बाळगून आहोत. Tuka Jhalase kalas या नावाप्रमाणेच भक्तीच्या आणि ज्ञानाच्या शिखरापर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. आमचा हा छोटासा प्रयत्न जर तुमच्या मनाला स्पर्श करून गेला असेल तर तुम्हाला एक नम्र विनंती आहे, लाईक करा. जर या विवेचनाने तुमच्या विचारात थोडाही सकारात्मक बदल घडवला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा. आध्यात्मिक समाधान आणि जीवनातील व्यावहारिक प्रश्नांची उत्तरे संतांच्या नजरेतून पाहण्यासाठी Tuka Jhalase kalas चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. शेअर करा. हा ज्ञानाचा प्रसाद स्वतःपाशीच ठेवू नका, तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना आणि व्हॉट्सअप ग्रुपवर हा व्हिडिओ शेअर करा. कदाचित तुमचा एका शेअरमुळे कुणाचं तरी जीवन बदलू शकतं. कमेंट करा, तुम्हाला हे विवेचन कसं वाटलं किंवा तुमच्या आयुष्यात शुद्ध बीजाचा अनुभव तुम्ही कधी घेतला आहे का? कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहून नक्की कळवा. तुमच्या प्रतिक्रिया आमची ऊर्जा आहेत. पुढच्या भागात आपण अशाच एका